स्वच्छता अभियानाला आजपासून प्रारंभ होतो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्याचं उद्घाटन होतंय. ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं अशी त्यांना विनंती.
हॅलो हॅलो, सर्व गणेश भक्त सगळ्यांनी हात वर करा असे समोर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. सगळ्या गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आपण स्वच्छते बाबतीमध्ये शपथ आपण घेऊया सगळेजण, कारण आरोग्यासाठी स्वच्छता महत्वाची आहे. आणि म्हणून सगळ्या गणेश भक्तांना विनंती आहे, सगळ्यांनी बोलायचं आहे, मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
मी स्व- मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील.
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहील.
मी स्वतः कुठेही कचरा फेकणार नाही.
मी स्वतः कुठेही कचरा फेकणार नाही.
व दुसऱ्याला पण फेकून देणार नाही.
व दुसऱ्यालाही फेकून देणार नाही.
त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशन मधील
त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशन मधील
माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, माझ्या दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे
माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, माझ्या दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा
वर्गीकरण करून ओला कचरा हा हिरव्या कचरा कुंडीत व सुका कचरा हा निळ्या कचरा कुंडीत आणि घरगुती घातक कचरा
हा हिरव्या कचरा कुंडीत व सुका कचरा हा निळ्या कचरा कुंडीत आणि घरगुती घातक कचरा
लाल लाल कचरा कुंडीतच टाकेन.
लाल कचरा कुंडीतच टाकेल.
तसेच प्लास्टिक व थर्माकोलच्या
तसेच प्लास्टिक व थर्माकोलच्या
वापराला प्रतिबंध करून
वापराला प्रतिबंध करून माझे ठाणे शहर,
माझे ठाणे शहर, पर्यायाने माझे राज्य,
पर्यायाने माझे राज्य, माझा देश
माझा देश प्लास्टिक व थर्माकोल मुक्त
प्लास्टिक व थर्माकोल मुक्त होण्यासाठी
होण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन.
मी सदैव कटिबद्ध राहील.
धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी सगळ्या गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा.
मोरया. मोरया. लवकर या.
जय श्रीराम.
साहेब.